नमस्कार. अ, मी वडगावची एक नागरिक आहे. या नात्याने मी आता तुमच्यासमोर आली आहे. आता सध्या दोन हजार पंचवीसच्या नगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत, सर्वांना माहीतच असेल. ॲक्च्युली यादव पॅनेलच्या अ, विद्याताई यांच्याबद्दल काही बऱ्याच ठिकाणी अफवा पसरल्या जात आहेत की अ, दरवाजा आहे, बंद केला जातो, सर्वसामान्यांच्या पाठीशी नाही आहेत किंवा काय जनजागृती विरोधात धनजागृती असं काहीतरी. पण या अफवांना सामान्य लोकांनी बळी पडू नये असं एक आमचं सर्वसामान्य नागरिक म्हणून ओपिनियन आहे. कारण गेली आता अ, बाकीचे राहू देत, पण गेली दहा वर्ष झालं, कारण इलेक्शन पोस्टपॉन झाल्यामुळे दहा वर्षानंतर आत्ताचे इलेक्शन्स लागू झालेत. तर आत्ताच्या दहा वर्षात कॉलनी सोडून, कॉलनी सोडून म्हणजे जिथे निवडून आलेत अपोनंटचे, त्या कॉलनीचा विकास सोडून अख्ख्या वडगावचा कुठेही विकास दिसत नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकारी हॉस्पिटल. साधं खोकल्याचं औषध जरी सिनियर सिटीजनला पाहिजे असेल तर आम्ही भादोलेसारख्या अ, ग्रामपंचायत असलेल्या गावात जाऊन तिथून मागवतो. मग वडगावसारख्या अगदी टाउन लेवलचा इथे एवढं मोठं सरकारी हॉस्पिटल आहे, पण तिथं त्या सोयी का नाही झाल्या गेल्या दहा वर्षात? पाठीमागचं सगळं राहू दे, व्हायला पाहिजे होतं ना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लिटरसीच्या बाबतीत फक्त आणि फक्त विद्याताईंनी आणि त्यांच्या घराण्याने प्रयत्न केलेले आहेत. मी स्वतः इथली मुलगी म्हणून इथं अ, राहते आणि आम्ही स्वतः आमच्या वेळी सुद्धा बघितलंय. म्हणजे आम्ही खूप लहान होतो तेव्हा बारीक सारीक गोष्टीसाठी वडगाव सोडून कोल्हापूर वगैरे अशा सिटीमध्ये जावं लागत होतं. पण आता लिटरसीसाठी, एज्युकेशनसाठी वडगावमधून बाहेर काढायची गरजच नाही, पडायची गरजच नाही आहे. मग आत्ताच्या सध्याच्या मतदार लोकांनी, शक्यतो महिला लोकांनी, महिला वर्गाने हा विचार केला पाहिजे की तुम्हाला आपल्या मुलांना प्रगती करा द्यायची असेल, प्रगत करायचं असेल, आपलं घर पुढं न्यायचं असेल, आपलं वडगाव पुढं न्यायचं असेल तर विद्याताईंशिवाय पर्याय नाही आहे. जिथं पॉवर, जिथं लिटरसी आणि जिथं आत्मीयता या तीन गोष्टी एकाच व्यक्तीमध्ये मिळत असतील तर तुम्हाला दहा लोकांना गोळा करायची किंवा शोधायची गरज काय आहे? आणि गेल्या दहा वर्षाचा सर्वे तुम्ही बघाच ना, आम्ही प्रूफ ठेवून बोलतोय. आम्ही अशा अफवा उठवत नाही की दार बंद आहे किंवा आणि काय. आणि तुम्हाला जर अनुभवायचं असेल की वाड्यामध्ये किंवा देवगिरीमध्ये एंटर करून देतात की नाही, खरंच तिथं दरवाजा आहे की नाही, तर सर्वसामान्यातल्या कुठल्याही महिलाने जाऊन तिथं अनुभव घ्या. तुम्हाला नेहमी तिथं एंट्री दिली जाते. हां, फक्त एकच कधीतरी असा इश्यू झाला असेल मे बी, कारण एका घरात एक बाई आपलं घर सांभाळत असते, त्यावेळी दिवसभराचं नियोजन करून करून तिला एक तास तरी विश्रांतीची गरज असते. तसं आपल्या ताईसाहेब अख्ख्या वडगावची जबाबदारी घेतात. मग त्या बाईला सुद्धा, त्या ताईंना सुद्धा एक तासाची कुठेतरी विश्रांती हवी की नाही? आणि बरोबर तुम्ही त्याच वेळेत गेलात आणि तुम्हाला तसा जर थोड्या अंशाने अनुभव आला असेल तर त्याचा असा पाऊ करण्यात काही अर्थ नाही आहे. त्यामुळे प्रत्येक लेडीजनी याचा अनुभव घ्या, तुम्ही तिथे जा, आणि स्वाभाविक आहे, काही गो- गोष्टीवेळी असा काही म- महिलांना अनुभव आला असेल की बाबा त्या स्वतः एवढं प्रेस्टिजियस पर्सन आहेत किंवा महिला आहेत आणि त्यांच्याबरोबर आम्ही कसं बोलू, तिथपर्यंत कसं जाऊ. पण हा अनुभव तुम्ही तिथे गेल्याशिवाय किंवा तुम्ही ताईसाहेबांनाही बोलवू शकताय, तिथे जायचीच गरज नाही. तुम्ही सांगा ताईसाहेबांना, ताईसाहेब आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे. मी स्वतः गॅरंटी देते की ताईसाहेब तुम्ही म्हणाल त्या वेळेत तुमच्या दारात यायला तयार आहे. पण तुम्ही तो अनुभव घ्या तरी आणि मग नंतर म्हणा की हा दरवाजा आहे, बंद आहे, याला काही अर्थ नाही. अफवा जर उठवायच्याच असतील तर ताईंनी केलेल्या प्रगतीच्या बाबतीत तुम्ही सर्वे करा आणि त्याबद्दल काय बोलायचं असेल तर ठामपणे बोला. अदरवाईज बोलण्याचा अधिकार पुढच्या कुठल्याही व्यक्तीला नाही आहे, हे मी ठामपणे सांगू शकते. आणि दुसरी गोष्ट, महिलांचं सक्षमीकरण हे ताईसाहेब आणि यादव पॅनलमुळे खूप झालेलं आहे, हे सांगायची गरज नाही आहे. गेली कित्येक वर्ष झालं सत्तेवर असू दे अगर नसू देत, त्यांनी महिलांसाठी खूप सारे प्रोग्राम्स अरेंज केलेत, महिला महोत्सव अरेंज केला आहे, खूप सारे कोर्सेस अरेंज केलेत गव्हर्नमेंट थ्रू, विना फीचे. मग यातून महिलांचं जे सक्षमीकरण झालेलं आहे, त्यांच्या रोजगारासाठी जो हात मिळाला आहे, याचा सर्वे कोण करतं का? याबद्दल तुम्ही बोला ना, मग बघूयात काय त्याला उत्तर द्यायचं ते. याचा सर्वे करा, प्रत्येकाने याचा विचार करा. वडगावचा प्रत्येक मतदार महिला वर्ग हा लिटरेट आहे, त्याला वेगळं सांगायची गरज नाही आहे. पण समोरून जर अशा विनाकारण अफवा उठवत असतील तर आम्हाला बोलायची वेळ आलेली आहे आता. त्यामुळे प्रत्येकाने या सगळ्याचा विचार करा आणि दोन तारखेला मतदान करताना लिटरसी, ममता आणि पॉवर या सगळ्या गोष्टींचा विचार करा, कारण या तिन्ही गोष्टीवरती आता वडगावची प्रगती अवलंबून आहे. वडगाव पुढे जायचं असेल तर यादव पॅनलशिवाय पर्याय नाही. धन्यवाद.
शिवराज न्यूजसाठी मुख्य संपादक सचिन देसाई, पेठ वडगाव.